बहिणीच्या लग्नाचा आनंद, मात्र लग्नपत्रिका वाटण्यासाठी गेलेल्या तरुणावर काळाचा घाला. बहिणीचं लग्न हा भावाच्या आयुष्यातील आनंदाचा क्षण असतो. आपल्या बहिणीच्या आनंदात सामील होण्यासाठी भाऊ नातेवाईकांना लग्नपत्रिका वाटत होता, तेव्हाच घात झाला. सध्या लग्न समारंभाची धामधूम सुरू असून अनेक जण मंडप, डेकोरेशन, सजावट आणि डीजे वाद्य अशा सगळ्या गोष्टींची रेलचेल सुरू आहे. दुसरीकडे वरवधू यांच्या नातेवाईकांकडून पाहुण्यांना वेळेवर निमंत्रण पोहोचावं यासाठी धावपळ करीत असतात. या दरम्यान अकोल्यात 5 जूनला एका विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. लग्न सोहळ्याची पत्रिका नवरीच्या भावाने नातेवाईकांना पोहोचण्यासाठी सुरू केली. मात्र नियतीला ते पसंत पडलं नाही आणि नवरीचा भाऊ शिवमचा बहिणीच्या लग्नाच्या पत्रिका वाटण्यासाठी जात असताना अकोल्याच्या उड्डाणपुलावरून कारच्या जबर धडकेत मृत्यू झाला. 5 तारखेला बहिणीचा विवाह सोहळा तर दुसरीकडे शिवमच्या मृत्यूची बातमी कळताच नवरीला एकच धक्का बसला. नवदीप वरवधू यांच्या घरी एकच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अकोला शहरातील वाहतूक सुरळीत आणि नियंत्रित व्हावी यासाठी जेल चौक ते अग्रेसर चौकापर्यंत शहरात उड्डाणपुलाची निर्मिती करण्यात आली. मात्र हा पूल वाहन चालकांसाठी जीवघेणा ठरत आहे. पूल तयार झाला तेव्हापासून आजवर या पुलावर अनेक अपघात झाले. यात अनेकांना आपला जीवही गमवावा लागला आहे. दरम्यान गुरुवारी सायंकाळी पुन्हा एक अपघात झाला. शिवम नावाच्या एका तरुणाला आपला जीव गमवावा लागल्याची दुर्दैवी घटना घडली. शिवम जानराव आगडे असं अपघातात मृत्यू झालेल्या 24 वर्षीय तरुणाचे नाव आहे. शिवम त्याच्या बहिणीच्या लग्नाच्या पत्रिका वाटण्यासाठी जात होता, तेव्हाच ही दुःखदायक घटना घडली. शहरातील उड्डाणपुलावर गुरुवारी उशिरा सायंकाळी एका चारचाकी वाहनाने दुचाकी चालकाला जोरदार जबर धडक दिली. यावेळी दुचाकी डिव्हायडरवर आदळून अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील युवक शिवम हा गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याची प्राणज्योत मावळली. शिवम आगडे हा अकोल्याच्या गुरुकुल कोठारी वाटिका 1 येथील रहिवासी आहे. शिवमच्या बहिणीचे 5 जूनला लग्न असल्याने तो बहिणीच्या लग्नाच्या पत्रिका वाटत होता. रात्री उशिरा घरी परतत असताना उड्डाणपुलावर भरधाव चारचाकी वाहनाने त्याला जोरदार धडक दिली. जोरदार धडकेमुळे त्याची दुचाकी पुलावरील डिव्हायडरवर आदळली. त्यात शिवम हा रस्त्यावर पडला. त्यात तो गंभीर जखमी झाला. त्याला तत्काळ एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्याची प्राणज्योत मावळली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.